मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सुजित कुमारची माणसं मीराच्या गाडीवर पावभाजी खाण्यासाठी आलेली असतात. एक्स्ट्रा पाव ते मागतात म्हणून मीरा लगेचच पाव त्यांना देते. पण आता त्यातीलच सुजित कुमारचा एक पंटर मीराचा हात जोरातच पकडतो. मग मीराला आता घाबरल्यासारखं होतं, तेव्हा ती आता विचारते, काय चाललंय काय तुमचं, अगोदर माझा हात सोडा. पण ते हात सोडेनासेच होतात, त्यामुळे मीरा अजूनच घाबरते. सत्या हा सगळा प्रकार पाहतो आणि लगेचच तेथे त्या माणसाचा हात पकडून बाजूला ओढतो. ते आता मीराच्या बाजूने लगेचच तिला वाचवायला आला. हे पाहताच सर्वजण रागात आता सत्याकडे पाहू लागतात. सुजित कुमार तर बाजूलाच उभा असतो. तेव्हा मीराचा हात पकडला म्हणून सत्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. मग आता तो रागातच म्हणतो की तुझ्या तर उठ अगोदर इथून, असं म्हणून तो आता चांगलीच त्या माणसाची धुलाई करतो. तेव्हा ते सर्व पंटर आता लगेचच तेथून उठतात आणि सत्याला मारायला येतात. त्याच्या पोटात वगैरे जोराजोरात ठोके घालू लागतात. तर आता मीरा खूपच घाबरते, कारण तेथे खूपच अशी भांडणं झालेली असतात. त्यानंतर सत्या आता सर्व ताकद लावून त्या एका मुलाला जोरातच ढकलतो. त्याचं डोकंच तेथे पावभाजीच्या ताटावर जाऊन आपटतं. मग आता सुजित कुमार म्हणतो, अरे रे रे, काय झालं हे. त्यानंतर दुसऱ्या पंटरला सुद्धा आता सत्या चांगलाच आता चोप देतो आणि त्याला टेबलवर ढकलून देतो. बाकीचे दोन्हीही राहिलेले असतात ना, त्या पंटरची सुद्धा चांगलीच आता तो धुलाई करतो. त्याचा हात पिरगळून आता त्याच्या पोटातच तो लाट टाकतो. त्यामुळे ते खूप सर्वजण जोराजोरात ओरडू लागतात. आता या सगळ्यांची भांडणं सुरू असतानाच तेथे आता विक्रम येतो. आपली गाडी पावभाजीच्या गाडीजवळ जरा थोडीशी लांब थांबवतो आणि गाडीकडे पाहत त्याला समजतं इथे तर ऑलरेडी भांडणं सुरू आहेत. मग आता मनातच तो म्हणू लागतो, अरे अजून तर मी माझं प्लॅनिंगसुद्धा सुरू केलं नाही तर इथे ऑलरेडी तमाशा आहे सुरू, म्हणजे असं अजून कुणीतरी आहे माझ्यासोबत जो यांच्या वाईटावर टपला आहे, असं आता विक्रमच्या मनात येतं. तर आता त्या सर्वांची खूपच जोराजोरात भांडणं सुरू असतात आणि एकमेकांना खूप मारत असतात. सत्यासुद्धा काही कमी नसतो, तो सुद्धा आता रागातच त्या सर्वांना चांगलाच मारू लागतो. तेव्हा आपल्या सर्व पंटरची धुलाई केली हे पाहून आता सुजित कुमार जरा नाराजच होतो. त्यानंतर सत्याचा राग आता अनावर झालेला असतो, म्हणून जो पावभाजी बनवण्याचा तवा असतो ना, तोच तवा आता तो घेतो आणि लगेचच त्या पंटरच्या डोक्यात टाकणार असतो. तेवढ्यातच तेथे असणारे सर्वजण धावत येतात आणि सत्याला अडवतात. तेव्हा मीरासुद्धा आता म्हणते की अहो हे काय करताय तुम्ही, नका असं करू प्लीज. आता सत्याला सर्वजण रोखण्याचा प्रयत्न करत असतात, तरीही सत्या मात्र हटतच नसतो. त्यानंतर त्याचे पंटर पुन्हा एका ताकदीनिशी उठतात आणि लगेचच सत्याचे दोन्हीही हात पकडतात. सत्याला हालचालसुद्धा करू देत नाही. मग आता ते सत्याला खूपच मारतात. तेव्हा सुजित कुमार आता खूपच खुश होतो आणि मारा अजून असं लांबूनच म्हणतो. तर आता विक्रमसुद्धा आता त्याची मजा घेत असतो, कारण सत्याला खूप असा ते मारत असतात. मग आता मीराला ते पाहवत नाही म्हणून मीरा आता सगळं काही सोडवण्याच्या प्रयत्नात असते. त्यातलाच एक काय करतो तर पुढे येतो आणि मीराला पावभाजीच्या गाडीवरच ढकलतो. तेव्हा मीरा पटकन दुसरीकडे आता लोटली जाते. मग आता सुजित कुमार म्हणतो, बापरे, आता हिला मध्ये यायची काही गरज आहे का, हिच्याकडे ना आता मीच बघतो असं म्हणून तो पुढे जाणार असतो. पण आता मीरासुद्धा आता लगेचच पुढे जाते, सत्याला वाचवण्याच्या प्रयत्नात असते. तेव्हा सुजित कुमार पुढे जात लगेचच आता मीराचा हात पकडतो आणि तिला बाजूला ढकलतो. तर ते पंटर सत्याला खूप मारत असतात म्हणून मीरा रडत असते, तिला ते पाहवत नसतं. तर ढवळेकर आता मीरा आणि सुजित कुमारकडे पाहतच राहतो. विक्रमला सुद्धा समजतं की अच्छा, हा आहे का माणूस तो जो यांच्या वाईटावर टपला आहे, म्हणजे आपल्याबरोबर आहे कोणीतरी साथीला असं म्हणून तो हसतो. इकडे सुजित कुमारने आता मीराचा हात असाच पकडून ठेवलेला असतो, त्यामुळे सत्या ते पाहतो आणि त्याला अजूनच राग येतो. तो रागातच आता स्वतःला सोडवून घेण्याच्या प्रयत्नात असतो, कारण तेथे सुजित कुमार असतो ना म्हणून. तरीही आता ते सगळे पंटर असतात ते सत्याचा हात जोरातच पकडवून ठेवतात. तर मीरा आता खूपच रडत असते, ते सत्याला पाहवतच नसतं. तर सुजित कुमार उगीच तिची गंमत करू लागतो. तर इकडे सत्याला ते अजिबातच आवडत नाही, त्यामुळे आता सत्या त्या दोन्ही गुंडांना आता एकमेकांना असं धडकवतो आणि मीराकडे जातो. तेथे गेल्यानंतर सुद्धा काही पंटर असतात ते लगेचच मध्ये सत्याला मारायला येतात, परंतु सत्या आता त्यांना पुरून उरत असतो आणि खूप त्यांची धुलाई करतो. त्या सर्वांना बाजूला ढकलत असतो आणि पुढे मीराकडे जात असतो. आता सुजित कुमारचा त्याला खूप राग आलेला असतो, म्हणूनच तो त्याची कॉलर पकडतो आणि म्हणतो, तुझ्या ना पापाचा घडा आता भरला आहे, समजलं, आता तुला अजिबातच सुट्टी नाही असं म्हणून सत्या आता जोरातच त्याला बुक्का मारणार असतो. तेवढ्यातच सुजित कुमारमध्ये पेपर धरतो आणि म्हणतो, हा कागद आठवला का? तेव्हा आता लगेचच सत्याला आठवतं की सगळ्यांची त्या पेपरवर सही घेतली आहे, कारण त्याच्याकडून आपण पैसे घेतले आहेत आणि ते आपल्याला परत फेडायचे आहेत. मग आता तुम्ही सगळ्यांनी यावर सह्या केल्या आहेत, आता ते कागदसुद्धा त्या शंभर घड्यांमध्ये बुडवायचे की तुम्हालाच बुडवायचे असं सुजित कुमार सत्याला प्रश्न करतो. माझ्या केसाला जरी धक्का लागला ना तर चार दिवसाची सुद्धा मी मुदत देणार नसल्याचं तो धमकावतो. तेव्हा सत्या लगेचच आता त्याची कॉलर सोडतो. तर सुजित कुमारला खूपच हसू येतं. तेव्हा सुजित कुमार सत्यावर हसत म्हणतो, तू मला सोडणार नव्हतास ना, माझे शंभर घडे भरले होते ना, मग आता काय झालं, का सोडलंस तू मला? तो सत्याला धमकावतो की आता निघायचं आणि जेव्हा तुमचे पैसे येतील ना तेव्हाच तोंड दाखवायचं, नाहीतर तुमचं घर ते माझं होणार असं म्हणून तो घाबरवतो. तेव्हा मीरा आणि सत्या खूपच रडू लागतात. त्यानंतर तो मीराला म्हणतो, ए मीरा, माझ्याबरोबर तू लग्न केलं असतंस तर खाल्लं असतंस तुपाशी, पण आता तुम्ही सगळे उपाशी, असं म्हणून तो मोठ्या मोठ्याने सत्या आणि मीराच्या या परिस्थितीवर हसतो. आता चला रे असं म्हणून तो आता लगेचच त्याच्या पंटरसोबत तेथून निघून जातो. तर आता मीरा आणि सत्याला खूपच वाईट वाटतं, कारण त्यांच्या पावभाजीची गाडीमधील सामान पूर्णपणे अस्ताव्यस्त पडलेलं असतं. तर आता सर्व भाज्यासुद्धा अस्ताव्यस्त झालेल्या असतात. ते पाहून आता सत्याला रडू आवरत नाही, कारण आपली पावभाजीची गाडी किती जोरात चालली होती, चांगला धंदासुद्धा होत होता आणि हे काय होऊन बसलं या विचाराने सत्या मीराला रडू आवरतच नसतं, कारण एका क्षणात होत्याचं नव्हतं झालेलं असतं आणि हे सगळं या भामट्या सुजित कुमारमुळेच झालं असं ते दोघेही मनातून म्हणत असतात. त्यानंतर सत्या मीराला इशारा करतो तेव्हा मीरासुद्धा आता लगेचच कामाला लागते. मग आता ते दोघेही मिळून सर्व अस्ताव्यस्त असं झालेलं सामान व्यवस्थित ठेवत असतात, एकमेकांना मदत करत असतात, आपली पावभाजीची गाडी पुन्हा एकदा पूर्ववत करत असतात. तेव्हा आता हे सगळं प्रकार आता विक्रम पाहत असतो आणि मनातच म्हणतो की हे तर पुन्हा एकदा दुकान उभं करतायत. सत्या आणि मीरा हिंमत न हारता पुन्हा एकदा आपलं दुकान खरंच उभं करत असतात आणि विक्रमचा हे पाहून मात्र जळफळाट होतो. तेव्हा लगेचच आता विक्रम मनात विचार करतो, मी सांगितलेला माणूस आता कुठे राहिला अजून. आता सत्याने त्या पंटरचा खूपच मार खाल्लेला असतो, त्यामुळे त्याच्या अंगात एवढी ताकदच नसते की तो काही काम करू शकेल. परंतु आता पावभाजीची गाडी उभं करणं महत्त्वाचं असतं, म्हणूनच तो आता सगळं काम आपल्या मनाविरुद्ध करू लागतो की काहीही करून ही गाडी पुन्हा उभी करावीच लागेल, नाहीतर आपण खायचं काय आणि हप्ता तरी फेडायचा कसा काय. आता मीरा सारखी सारखी त्याला साथ देत असल्यामुळे त्याच्यासाठीही हे काम अगदी सोपंच होऊन जातं. सगळं काही सामान अगदी व्यवस्थित ठेवल्यानंतर आता सत्या कसाबसा स्वतःला सावरतो. तेव्हा मीरा आता त्याला समजावते की तुम्ही इकडे बघा जरा, आपण अजिबात हार मानायची नाही, कारण कुणी आपलं कितीही नुकसान करू द्यात पण आपण दोघे एकत्र आहोत ना, सगळं काही पुन्हा एकदा आपण उभं करू. तर आता सत्याच्या डोळ्यातील पाणी थांबता थांबत नसतं आणि म्हणून म्हणूनच मीराला खूप वाईट वाटतं. त्यानंतर आता ते दोघे कसेबसे स्वतःला सावरतात, तेवढ्यातच पोलीस आणि हवालदार तेथे येतात. मग आता त्यांना असं आलेलं पाहून मीरा सत्याला धक्काच बसतो आणि ते दोघेही त्या दोघांकडे पाहतच राहतात. तर विक्रम आता लांबूनच त्या दोघांची मजा पाहत मनात विचार करू लागतो की आता माझा प्लॅन सुरू झाला. सत्या आता मीराकडे पाहतो तर मीराला काहीच माहीत नसतं, त्यामुळे ती मान हलवते आणि म्हणते नाही माहीत मला काही. तेव्हा लगेचच ते पोलीस म्हणतात, साध्या माणसांची स्पेशल पावभाजी का, तुम्हाला इथे धंदा करायला परवानगी दिलीच कोणी, असं जेव्हा ते विचारतात ना तेव्हा सत्या मीराला हादराच बसतो. ते दोघेही आता एकमेकांकडे पाहतात, कारण एक संकट नाही कुठे थांबतंय तर दुसरं संकट आता त्यांच्यावर येऊन ठेपलेलं असतं. तेव्हा सत्या मीराला काय उत्तर द्यावं कळत नाही, तरीही सत्या सांगत असतो, सर आम्ही हे आपलं मग आता तुझ्याकडे फूड लायसन्स आहे का असं आता पोलीस विचारतात. अरे फक्त पावभाजी विकतो की आणखी काही? तेव्हा सत्या म्हणतो, अहो साहेब असं नाही आहे. मग आता लगेचच पोलीस विचारतात, तुझ्याकडे फूड टेस्टर आहे का आणि तुझ्या दुकानावर रजिस्ट्रेशन नंबर तरी कुठे आहे आणि इथे धंदा करायला कुणाची परवानगी घेतली होतीस रे तू? गाडी लायसन, फूड लायसन्स आणि हायजीन सर्टिफिकेट चला दाखवा पटापट. तेव्हा सत्या मीराकडे पाहतच राहतो. तेव्हा आता मीराला तो इशारा करतो, पण मीरालासुद्धा आता याबद्दल खरोखरच काही माहीत नसते, त्यामुळे ती आता गप्पच राहते. त्यानंतर आता सत्या म्हणतो, अहो सर, चार पैसे मिळवण्यासाठी आम्ही आत्ताच कुठे ही गाडी सुरू केली आहे. अहो साहेब आम्हाला चार दिवस द्या, आम्ही सगळी कागदपत्र काढतो. तेव्हा पोलीस आता भडकतात आणि म्हणतात, लायसन्स नाही, रजिस्ट्रेशन नाही, मग ही गाडी चालू केलीस तुम्ही कशी? असं म्हणून ते सत्या मीराला जाब विचारतात, भडकतात. मग आता लगेचच ते मोठ्याने म्हणतात, आत्ताच्या का आत्ता ही गाडी बंद करायची. तेव्हा आता विक्रम मात्र हसत असतो. तेव्हा मीरा आता रिक्वेस्ट करते, हात जोडते आणि म्हणते, साहेब आम्हाला ना फक्त दोन दिवस द्या, दोन दिवसामध्ये आम्ही सगळी कागदपत्र आणून देतो, प्लीज साहेब प्लीज. तेव्हा पोलीस ऐकेनासे होतात. ते म्हणतात, गप्प बसा दोघांनी, आता ही गाडी उचलायची आणि रीतसर परवानगी मिळाली तरच ही गाडी इथे लावायची, नाहीतर तुमची ही गाडी ना आम्ही जप्त करू, असं आता ते म्हणतात. तेव्हा मीरा आणि सत्याला धक्काच बसतो. त्यावेळी सत्या हात जोडून म्हणतो, साहेब प्लीज असं करू नका ना, प्लीज तुम्ही असं करू नका. तेव्हा सांगितलं तेवढंच करायचं असं आता रागातच पोलीस म्हणतात. त्यानंतर आता पोलीस तेथून जातात. तेव्हा आता सत्या आणि मीरा या दोघांनाही खूपच टेन्शन येतं, पुढे करायचं काय हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहतो. तेव्हा विक्रम आता लगेचच हसत म्हणतो, आता यांची गाडी काही पुन्हा उभी राहणार नाही, असं म्हणून तो मोठ्या मोठ्याने हसतो. तेव्हा मीरा आता खूपच रडत असते, काय करावं तिला सुचत नसतं. तर मीराला असं रडताना पाहून सत्यालाही दुःखच होतं. तर आता दुसरीकडे देविका ही घरी येते. तर आता निरूपा आणि पंकज रूममध्ये असतात. तेव्हा निरूपाला तेथे पाहताच देविका लगेचच मनात विचार करू लागते, ह्या बाईला आता मी इथे दिसले ना तर ती पुन्हा पुन्हा माझ्या घरच्यांचा विषय काढणार. मग आता इकडे निरूपा पंकजला म्हणत असते की हे मला अजिबात चालणार नाही हा. पण देविका तेथे येताच ती गप्प राहते. त्यानंतर देविका म्हणते, मला ना आज खूप थकल्यासारखं झाले, दमल्यासारखं झाले, मी आलेच हा फ्रेश होऊन, असं म्हणून ती आतमध्ये जाते. आता देविका आतमध्ये गेल्यानंतर लगेचच तिच्या मोबाईलवर कोणाचा तरी फोन येतो. तेव्हा पंकज देविकाला आवाज देतो. तेव्हा निरूपा म्हणते, अरे असं काय करतोय, तुझ्या बायकोचाच फोन आहे ना, जर तिच्या बाबांचा फोन असेल तर मग?
उचल तू घे फोन असं म्हणून आता हलकटसारखी निरूपा पंकजला फोन उचलायला सांगते. तर आता देविकाकडून जो माणूस पैसे मागतो ना त्याच माणसाने नेमका आता फोन केलेला असतो. मग आता तो हॅलो असं म्हणणार असतो, पण आता पंकजचा समोरून आवाज येताच तो आपला गप्प बसतो. तेव्हा निरूपा म्हणते, अरे थांब ना बाबा, जरा लांब आहेत ना ते, थोड्या वेळाने बोलतील की तुझ्याबरोबर. तेव्हा हॅलो कोण बोलतंय असं सारखं सारखं पंकज विचारतो. तेव्हा मी देविकाचा नातेवाईक बोलत असल्याचा आता तो म्हण माणूस म्हणतो. पंकज आता लगेचच विचारतो, देविकाचे ना नातेवाईक म्हणजे नक्की कोण? तेव्हा तुम्ही देविकाचे भाऊ बोलताय ना असं पंकज विचारतो. तेव्हा आता तो माणूस म्हणतो, हो मी देविकाचा ना भाऊच बोलतोय. तेव्हा निरूपा लगेचच हातातून फोन ओढून घेत म्हणते की अहो तुम तुम्ही देविकाचे भाऊ ना, देविका ना सारखी सारखी सतत तुमची आठवण काढत असते, सतत तुमचं आपलं कौतुक करत असते, तिला ना तुमची खूप आठवण येते, सारखी सारखी तुमच्याबद्दल मला सांगत असते. त्यावेळी पंकज आता इशारा करून निरूपाला म्हणतो, कुठून बोलताय ते विचार. तर आता तो माणूस जरा घाबरतो. आता या सगळ्यांबरोबर काय बोलावं हाच प्रश्न त्याला पडतो. म्हणूनच तो आता म्हणतो की मी ठेवतो हा फोन, कारण मी खूप बिझी आहे. तेव्हा निरूपा म्हणते, अहो थांबा की, एवढ्या लवकर कुठे फोन ठेवताय, अहो बोला की जरा. पण राहू द्यात हा, तुम्ही एवढे बिझी आहात तर मी काय म्हणते, तुम्ही वेळ काढून या ना आता आमच्या घरी या जरा, आमच्या म्हणजे तुमच्या बहिणीच्या घरी या असं मला म्हणायचं आहे, असं निरूपा आता शब्दांची फिरवाफिरव करत म्हणते. आता ती पुढे म्हणते, तुम्ही या ना एक दिवस आमच्या घरी, आग्रहाचं निमंत्रण आहे असं समजा हां. मग आता तो म्हणतो, हो मी नक्कीच येईल तुमच्या घरी, पण देविकाला ना आपण सरप्राईज देऊ, अजिबात तिला काही सांगू नका, मी येईल नक्की तिला भेटायला. तेव्हा निरूपा आता खुश होते आणि म्हणते की हो हो नक्की चालेल, या, आम्हाला कळवा पण हा. तर आता निरूपा लगेचच म्हणते की तुझ्या फोनवर सुद्धा हा फोन नंबर लिहून ठेव. तेव्हा पंकज म्हणतो, हो करेक्ट करेक्ट मम्मा हा, असं म्हणून तो लगेचच आपल्या फोनमध्ये तो नंबर डायल करून घेत असतो. तेवढ्यातच देविका आता लगेच बाहेर येते. तर पंकज आता खूपच घाबरतो आणि तिचा फोन पटकन आता तिथे बेडवर ठेवतो. त्यावेळी आता निरूपा आणि पंकज एकमेकांना इशारा करतात. तेव्हा आता निरूपा म्हणते, आलीस का फ्रेश होऊन, मी तुझ्यासाठी गरमागरम आल्याचा चहा घेऊन येते हा, असं म्हणून ती तेथून लगेचच सटकते. तेव्हा देविकालाच प्रश्न पडतो, आज काय झालं यांना? मग आता ती लगेचच पंकजला विचारते, काय रे काय झालं? तेव्हा तो म्हणतो, कुठे काय झालं? त्यानंतर आता लगेचच देविका आपली शांत होते आणि आपापलं काम करत असते. रात्री निरूपा आणि पंकज हे दोघेही गप्पा मारत बाहेर बसलेले असतात. तेव्हा निरूपा आता लगेचच म्हणते, पंकज तुझं काम ना आता बघ होणार आहे, कारण एकदा का देविकाचा भाऊ घरी आला ना तर बघ तू त्यांच्याबरोबर अगदी गोड गोड बोल, तुझ्या शिक्षणाबद्दल सांग, कसं तुझं एम बी ए वगैरे झालं आहे.
म्हणजे कसं ना बबड्या, मुंबईमध्ये तुला एक दोन बिझनेस तरी ते टाकून देतील बघच. मग आता पंकज म्हणतो, करेक्ट आहे मम्मा, तुझं करेक्ट आहे. मी एक काम करतो, हॉस्पिटॅलिटी या बिझनेस संदर्भात मी दोन तीन बिझनेसच्या आयडिया ना आता तयार करूनच ठेवतो, म्हणजे ते एकदा तेव्हा मी स्वतः त्यांना प्रेझेंटेशन देईल. तेव्हा निरूपा म्हणते, चांगली आयडिया लाव हा तू. तेव्हा तो म्हणतो, अगं मम्मा हो, लावणारच ना आता मी चांगली आयडिया. पुढे निरूपा म्हणते, तुझं काम बाळा झालंच पाहिजे. जर म्हणत असतील ना की बँकॉक, सिंगापूर अशी कुठे कुठे त्यांची फाईव्ह स्टार हॉटेलं असतील, मग ते काही म्हणाले तर तिकडेच जाऊन तू राहा. तेव्हा पंकज मोठी मोठी स्वप्न रंगवू लागतो की मी तिकडे आणि इकडे दोन्हीकडेही बिझनेस करेल हा मम्मा, चालेल ना? तेव्हा आता पंकज असं बोलणं ऐकून निरूपा हो म्हणते. तेव्हा आता मी सुद्धा तिकडे येईल मग तुझ्याकडे, असं आता निरूपा म्हणते. तेव्हा ऑफकोर्स मम्मा, तुला तर यायचंच आहे तिकडे, असं आता लगेचच पंकज म्हणतो. तू नाही आली तर कसं होईल, शेवटी तू एवढे कष्ट घेतले आहेत ना. मग आता निरूपा म्हणते, हो ते तर आहेच ना. मग आता ते दोघेही तिकडे परदेशी जाण्याची खूप म्हणजे खूप स्वप्न रंगवत असतात आणि एकमेकांच्या हातावर टाळ्या देत गप्पा मारत असतात. तेवढ्यातच आता तेथे सत्या आणि मीरा हे दोघेही येतात. तर सत्या जरा लंगडतच आलेला असतो. तेव्हा निरूपा टोमणे मारायची संधी सोडत नाही. ती म्हणते, हे आले मोठे बिझनेसमॅन, या दोघांचा खूप मोठा बिझनेस आहे ना, तुला माहीत आहे का पंकज? तेव्हा पंकज म्हणतो की यांचा रुबाब बघ ना, जसं काय यांच्या हॉटेलची फ्रँचायझी कोणी फाईव्ह स्टार हॉटेलवालाच घेणार आहे, असं म्हणून ते सत्या मीरावर पुन्हा एकदा हसतात. तेव्हा आता लगेचच मीरा ही एकदम शांत राहते, कारण तिला आता कुणाबरोबरही काही बोलण्याची किंवा भांडण्याची इच्छा नसते आणि सत्यालासुद्धा तो आपला गपगुमाने सगळं काही ऐकून घेत असतो. निरूपा आता टोमणा मारते की खिशात नाही चाराना आणि मलाच म्हणा शहाणा, अशातली यांची गत आहे. तेव्हा पंकज आता हातवारे करून मोठ्या मोठ्याने हसू लागतो. तेव्हा आता निरूपा म्हणते, तू माझा शब्द ना एकदा लिहून ठेव, तुमची गाडी ना रस्त्यावर येईल की नाही हे बघतच राहा, अशी वाट लागेल ना यांची, शब्द आहेत माझे, असं निरूपा उगीच काही पण शाप देत असते. तेव्हा सत्या म्हणतो, ए तुझं हे गटार तोंड जरा बंद ठेवतेस का? आणि आपल्याला जर का चांगलं बोलता येत नसेल तर निदान वाईटसुद्धा बोलू नये. आणि आमची गाडी धूळ खात पडू दे नाहीतर कशी बी जाऊ दे, तुला काय करायचं आहे गं, असं म्हणून तो रागातच तिच्याकडे पाहतो. आणि माझ्या बिझनेसकडे बघण्यापेक्षा तुझा हा बबड्या आहे ना, त्याच्या बिझनेसकडे बघ ना जरा, त्याला विचार ना तुझ्या बिझनेसचं काय झालं म्हणून, अजून घरामध्ये तो एक रुपयासुद्धा देत नाही, असं सत्या आता पंकजची लायकी काढत म्हणतो. तेव्हा निरूपाचा चेहराच पडतो.
तेव्हा आता मीरा म्हणते, राहू द्या, चला जाऊ द्या तिकडे. मग आता सत्या म्हणतो, राहू द्या काय धुमकेतू, अगं ही कोण लागून गेली अशी सारखी सारखी आपली टोमणे मारून बोलते, ही काही पण बोलणार आणि आपण ऐकून घ्यायचं का? अगं खरं तर तुझंच चुकतं धुमकेतू, उगीच फुकटची मेहनत करत बसती आणि हिने केलेली पापं ना तू धुत बसते, पण हिला ना त्याचं काहीसुद्धा नाही, असं म्हणून सत्या आता निरूपालाच खूप बोलत असतो. तर मीरा आता गप्प राहते, कारण एवढं त्यांनी कर्ज केलं आणि हे सगळं कर्ज मीरा आणि सत्या फेडतायत, तरीही निरूपा सारखी सारखी बोलत असते. तेव्हा आता निरूपा रागातच म्हणते, तू तुझं तोंड गप्प कर, त्या खटारा गाडीवरनं आला म्हटल्यानंतर काय मोठा तीर नाही मारला तू. ए तू डबल पनवती, घरातली सगळी कामं करायची आहेत, चल निघ. लगेचच आता निरूपा ही इशारा करते की कामे करायला जा अगोदर. तेव्हा सत्या रागातच म्हणतो, ए तू हे नाही सांगायचं, समजलं? त्यानंतर पंकज आता लगेचच ऑब्झर्व करत म्हणतो, मम्मा अगं या दोघांचा चेहरा आज वेगळा वाटत नाही आहे का? नक्कीच काहीतरी घडलंय असं मला वाटतंय, असं आता पंकज म्हणत असतो आणि सत्याकडे सारखा सारखा पाहत असतो. त्यानंतर तो म्हणतो, मम्मा अगं बघ ना, हाताला काहीतरी लागलंय त्याच्या. तेव्हा सत्या लगेचच तो हात लपवतो आणि त्या दोघांकडे रागात पाहतो. तर आता मीराला खूपच वाईट वाटतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये रिया ही विक्रम आणि शलाकाला म्हणते, तुम्ही दोघांनी जे काही केलंय ना ते मुद्दाम केलंय. तेव्हा विक्रम आपला गुन्हा कबूल करत म्हणतो, हो मी वागलो, कारण त्या मुलांना धडा शिकवणं गरजेचं होतं आणि त्याला समज देणंसुद्धा गरजेचं होतं म्हणून. तेव्हा रियाला आता खूपच वाईट वाटतं आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. तर दुसरीकडे सत्या रूममध्ये येतो आणि तसाच खाली अंथरूण करून तेथे पडतो आणि म्हणतो, माझ्या बायकोने मला शिकवलंय, शब्दांचं मलम जेव्हा अपुरं पडतं तेव्हा शांत व्हावं आणि आपल्या माणसाला मायेनं जवळ घ्यावं. तेव्हा तो आता झोपल्यानंतर हात असा आडवा करतो. तेव्हा मीरा लगेचच तेथे जाते, त्याच्या हातावर डोकं ठेवून झोपते, कारण मायेनं डोक्यावरनं हात फिरवला ना की सर्व जखमा अगदी अशा नाहीशा होतात, असं म्हणून लगेचच तो आता तिच्याकडे पाहतो. दोघेही एकमेकांकडे पाहत राहतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.